नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या VK recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज मी बनवला होता पास्ता, तो पण गव्हाच्या आट्यापासून, म्हणजे गव्हाच्या कणकेपासून. तर चला तर मग आता कसा बनवला तो पाहूया. तर त्यासाठी मी या कपने 1.5 कप कणिक घेतली होती. निव्वळ कणकेचा जर पास्ता बनवला तर तो चिकट होतो, त्यामुळे त्यात छोट्या चम्मचने 3 चम्मच बारीकवाला रवा टाकला आहे मी. नंतर त्यामध्ये थोडं 1 चम्मच छोट्या चम्मचने अंदाजे टाकला आहे मी, परंतु 1 चम्मच टाकला तरी चालेल छोट्या चम्मचने. तेल टाकून घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि 1 चम्मच टोमॅटो सॉस टाकून घेतला आहे. टोमॅटो सॉस नसेल तर शेजवान चटणी जरी असेल ती जरी टाकली तरी पण चालेल. आणि नंतर पूर्णपणे मग ते मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर मधामध्ये खोल भाग करू मग त्यामध्ये जेवढी आपण कणिक घेतली आहे त्याच मापाने मी 1 माप पाणी घेतलं आहे त्याच कपने, पण या छोट्या गडव्यामध्ये घेतलं आहे. आणि आता आपल्याला पाहिजे तसं तसं पाणी टाकून छान याचा घट्ट गोळा भिजवायचा. जशी आपण पोळीसाठी कणिक भिजवतो तसा गोळा भिजवायचा नाही, तर त्यापेक्षाही घट्ट, जसं आपण जेणेकरून जेव्हा आपण त्याचे पास्ताला कोणता पण आकार देऊ तेव्हा तो कोळपटाला किंवा हात चिकटला नाही पाहिजे. या पद्धतीने छान कणिक मळून घ्यायची आणि नंतर ही कणिक मग 10 मिनिटे झाकून ठेवायची. 10 मिनिटे झाकून ठेवल्याने जो रवा आपण त्यामध्ये टाकला आहे तो पूर्णपणे पुन्हा पाणी शोषून घेईल आणि मग गोळा छान प्रकारे तयार होईल. तर आता गोळा मळून झाला होता आणि आता मी याला 10 मिनिटे झाकून ठेवणार आहे. तर तुम्ही फडक्याने पण झाकू शकता, परंतु मी प्लेटने झाकून ठेवला. तोपर्यंत आता आपण ज्या ज्या भाज्या टाकायच्या, गाजर होतं आणि शिमला होतं आणि ठेवले होते त्याचे दाणे. आणि नंतर मग गाजर हे मी अर्धच टाकलं आहे, कारण मोठं गाजर होतं त्यामुळे बारीक चिरल्यानंतर मला जास्त वाटलं, म्हणजे जास्त होईल असं वाटलं, त्यामुळे मी अर्धच टाकलं आहे. आणि एक फक्त शिमला मिरच टाकली, कारण मुलांना शिमला मिरची जास्त आवडत नाही त्यामुळे. आणि मोठा टमाटर होता तर अर्धा टमाटर, छोटा एक कांदा, 3 हिरवी मिरची, लसण आणि अद्रक हे सगळं काही बारीक चिरून घ्यायचं. नाहीतर मग लसण आणि अद्रक हे बारीक ठेचून घेतलं तरी पण चालेल. आता तुम्ही म्हणाल हे बारीक पहिलेच भाज्या कशासाठी चिरल्या, तर कणिक जोपर्यंत मुरत नाही तोपर्यंत हे माझं सगळं काही तयार होईल बा म्हटलं फोडणीसाठी, म्हणून हे सगळं काही मी चिरून ठेवलं आहे. आणि आता 10 मिनटं होत आली होती, तर आता मी पहिले बनवून घेणार आहे पास्ता. आणि बघा या प्रकारे चिरून घेतलं होतं. तर पास्त्याचे हे 3 वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे मी, म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने बनवणं सोपी जाईल ती पद्धत बनवायची, म्हणजे तो पास्ता बनवायचा.
नाहीतर कसं आहे, म्हणजे थोडं बारीक बारीक करायसाठी ना खूप वेळ जातो यामध्ये. तर आता मी पहिले छोटा कणकीचा गोळा घेऊन त्याचे असे लांब हे रोल बनवून घेतले होते. एक मोठा रोल बनवून घेतला आणि त्यानंतर मग त्याचे पुन्हा दोन तुकडे केले चाकूने आणि पुन्हा दोन्ही पण सारखेच लांब करून घेतले. आणि आता छोटे छोटे गोळे याचे चाकूने कापून घ्यायचे, जेणेकरून आपण जो काट्या चम्मचने बनवणार आहोत पास्ता त्याला मग असा वेळ जाणार नाही. तर पहिले असे बारीक गोळे तयार करून घ्यायचे आणि नंतर मग काटाचा चम्मच घेऊन त्यावर थोडं पीठ लावायचं, नाहीतर मग तेल लावायचं आणि गोळा चम्मचवर ठेवून तो असा प्रेस करायचा, म्हणजे दाबायचा चम्मचवर आणि नंतर मग हाताने अलगद असा काढायचा. तर त्याला ना छान असं राऊंड राऊंड शेप येतो तर आणि छान छान वाटतं, दिसायला पण खूप छान दिसतं. त्यामुळे ही पद्धत मला जास्त आवडली, परंतु हे बनवायसाठी ना खूप वेळ लागते. तर आता मी सगळे हे बनवून घेतले, जेवढे गोळे कापले बनवले तेवढे याचे हा या पद्धतीने पास्ता बनवून घेतला. आणि आता मी दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर त्यासाठी कणकेचा छोटा गोळा घेऊन पहिले पूर्णपणे एक पोळी लाटून घेतली आहे. पोळी लाटून घेतल्यानंतर मग छोटी वाटी घ्यायची, म्हणजे ज्या वाटीला छान किनार असेल, म्हणजे काठं असेल चांगली, जेणेकरून ते अशी पोळीमध्ये रुतल्या जाईल आणि छोट्या छोट्या त्याच्या पुऱ्या तयार होईल. तर या पद्धतीने आता छोटी वाटी घेतली होती मी आणि याने छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेतल्या. आणि पुऱ्या तयार केल्यानंतर मग उरलेला जो कणकीचा भाग आहे तो असा अलगद काढून घ्यायचा आणि नंतर मग त्या पुरीपासून पुरी हातावर घ्यायची आणि दोन्ही अर्धी अर्धी करून दोन कोंडे असे दाबायचे आणि पुन्हा मधामध्ये दाबायचं. म्हणजे या पद्धतीने ही दुसरी पद्धत पास्त्याची. आणि असं छान वाटीसारखं तयार होतो मग. तर ही पद्धत मला जास्त आवडली, कारण बनवायला पण अगदी सोपं आणि पाहायला पण सुंदर दिसतं. तसे काट्या चम्मचचे पण चांगले दिसतात, परंतु ते बनवायला ना खूप वेळ लागतो. तर जास्त मी याच पद्धतीने बनवली आहे. आणि आता तिसरी पद्धत, तर तिसऱ्या पद्धतीमध्ये छोटा गोळा घेतला मी, त्याचे पुन्हा छोटे छोटे तीन गोळे केले आणि आता छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या याच्या. आता यासाठी ना पेन्सिल पाहिजे होती, पेन्सिल नसेल तर पेनही चालते आणि ते जर नसेल तर आता माझ्याकडे काहीच नव्हतं, कारण <laughs> मग मी काय केलं, एक चाकू घेतला, चाकूला ते गोल राऊंड होतं की नाही, मग त्याला असं गुंडाळून घेतलं. गुंडाळायचं आणि थोडंसं पाणी लावायचं, शेवटचा जो भाग उरते त्याला, आणि असं या प्रकारे चिपकवून द्यायचं. आणि बघा अंदरून असं छान नरड्याला कशी गोल पुंगळी असते नरड्याची, त्या पद्धतीने हे तिन्ही रोल मी बनवून घेतले. आणि आता पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकडायला ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याला जशी उकळी आली तसेच मग हे रोल सोडून घेतले पहिले आणि त्यानंतर मग जे दोन अलग अलग प्रकारचे बनवले होते ते पण पास्ता यामध्ये टाकून घेतले आता या पद्धतीने. आणि छान उकळी येऊ द्यायची आता आणि चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं. जास्तीत जास्त 3 नाही तर 4 मिनटे लागतात शिजायसाठी. तर पाण्यामध्ये टाकल्यानंतर अलगद चम्मचने चांगलं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर मग 2-3 मिनटे वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. आणि झाकण ठेवल्यानंतर ते शिजून येईल आणि आता झाकण काढून घ्यायचं आणि आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. बघा, या पद्धतीने थोडंसं पांढरं पाणी थोडंसं बाहेर निघतं त्याचं, कारण कणकीचंही पांढरं पाणी बाहेर निघतं. आणि या पद्धतीने आता हे जे रोल बनवले होते ते थोडे चपटे झाले आहे, परंतु जसजसे थंडे होईल तसतसे मग ते थोडेसे फुगून येईल, कारण गरम असते तेव्हा ते पूर्णपणे चपटे होऊन जाते. तर असो, आणि आता ते चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आणि हे जे पास्त्याचं जे पाणी होतं उकळलेलं ते पाणी फेकायचं नाही, कारण ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये कामी येईल. आता चाळणीमध्ये टाकल्यानंतर एकमेकाला चिपकू नये म्हणून मग त्यावर थोडं थंड पाणी टाकायचं आणि थोडंसं तेल टाकून पुन्हा चमचने फिरवून घ्यायचं. आणि आता फोडणीची तयारी. तर कढई तापवून घेतली छान, नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर मग तेल गरम झाल्यावर पहिले लसण टाकायचा, त्यानंतर अद्रक टाकायचं, छान फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मग जी हिरवी मिरची बारीक चिरली होती ती टाकून घ्यायची. बारीक मिरची छान फिरवून घ्यायची चम्मचने आणि मग त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता फिरवल्यानंतर मग जे आपण सगळ्या भाज्या चिरल्या होत्या, टमाटर, कांदे, गाजर, हे सगळं टाकून घ्यायचं आणि हे पण चांगलं फिरवून घ्यायचं. आणि हे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मीठ टाकल्याने काय होईल, भाज्या ज्या आहे सगळ्या टाकलेल्या त्या लवकर शिजून जाईल. भाज्या थोड्या शिजल्यानंतर मग त्यामध्ये हळद, तिखट आणि मॅगी मसाला टाकून घ्यायचा. मॅगी मसाला यासाठी टाकायचा की मुलांना पास्त्याची चव ही पास्ता जो मसाला मिळतो त्या प्रकारे आली पाहिजे म्हणून. म्हणून मॅगी मसाला टाकल्यानंतर मग चांगलं फिरवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये टाकायचं टोमॅटो सॉस. आणि टोमॅटो सॉस टाकल्यानंतर थोडंसं तिखट टाकायचं पुन्हा. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे, म्हणजे चव जेवढी तिखट चव पाहिजे तेवढं थोडं तिखट टाकून घ्यायचं, कारण मी मिरची फक्त 3च टाकली होती त्यामुळे. आणि ते पूर्ण मसाले छान शिजू द्यायचे आणि मग आपण जो पास्ता बनवला आहे तो टाकून घ्यायचा. आणि पास्ता टाकल्यानंतर मग जे पाणी आहे आपण जे पास्ता शिजवलं होतं ते जे पाणी होतं ते टाकून घ्यायचं, कारण जोपर्यंत पाणी टाकल्यानंतर जे ग्रेव्ही आपल्या सॉरी मसाले जे टाकले ते शिजणार नाही तोपर्यंत पास्त्याला काही छान चव येणार नाही. म्हणून थोडं पाणी टाकून चांगलं शिजू द्यायचं आणि ते शिजल्यानंतर मग त्यामध्ये थोडासा सांबार टाकायचा. या पद्धतीने पास्ता तुम्ही बनवून बघा, इतका टेस्टी बनतो आणि मुलांनासुद्धा आवडेल. डब्यावर जर तुम्हाला द्यायचा असेल तर पास्ता हा आदल्या दिवशीच बनवून ठेवा, म्हणजे फक्त तयार करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये उकळून मग तुम्ही फोडणी देऊ शकता. कारण कोणत्याही पद्धतीने जरी बनवलं तरी सकाळी उठून मुलांसाठी खूप घाई होते, कारण मुलांची सकाळची शाळा असते त्यामुळे. असो, तर कशी वाटली आजची पास्त्याची रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा.